प्रथमतः मी सर्व खासदारांचं मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी आजच्या बैठकीला उपस्थित लावली. मला मनापासून आनंद होत आहे, मला मनापासून आनंद होत आहे आणि तितकंच दुःखसुद्धा होत आहे. आनंद ह्याच्यासाठी होत आहे की दोन हजार सतराला मी महाराष्ट्रातून पहिला खासदार असेल ज्यावेळी समाजासाठी आंदोलन आणि सभागृहात सुद्धा विषय मी मांडला, हे आनंद आहे. पण तोपर्यंत हे हा विषय केव्हाही ऐरणीवर आला नाही आणि कोणीही विषय मांडत नव्हतं. हा मला आनंद आहे आणि दुःख आहे त्यावेळी कोण मांडत नव्हतं. पण दुसरा आनंद आहे की आता अनेक खासदार हे मनापासून या गरीब मराठा समाजाला न्याय मिळावा म्हणून आज परखडपणाने आपली बाजू मांडतात आणि म्हणून आज मोठ्या संख्येने सुद्धा ते इथं उपस्थित होते. मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून मराठा समाजाला आरक्षण मिळावं हा परत हा विषय ऐरणीवर आलेला आहे. परवाच विधानसभेत सुद्धा अनेक आमदारांनी आपले मतं मांडले, भावनिक पद्धतीने सांगितलं की मराठा समाजाला आरक्षण का मिळावं. पण हे सांगत असताना, हे बोलत असताना आरक्षण कसं मिळवता येईल ह्याच्यावर चर्चा झाली नाही आणि हीच चर्चा आज आजच्या बैठकीत झाली. म्हणजे भावना तर सगळ्यांचीच आहेत आरक्षण द्यायचं, पण जर का आरक्षण दिलं, सरकारने आरक्षण दिलं, ते आरक्षण टिकणार कसं ह्याच्यावर सगळी आमची सगळी सविस्तर चर्चा झाली. पहिल्यांदा मी या बैठकीत स्पष्टपणाने सांगितलं की ज्यावेळी मी राज्य मागासवर्गीय आयोगाला भेट दिली, केंद्रीय मागासवर्गीय आयोगाला भेट दिली आणि त्यांना मी समाजाच्या भावना व्यक्त केल्या आणि त्या समाजाच्या भावना काय होत्या की आम्हाला हक्काचं आम्हाला आरक्षण पाहिजे, आमच्या हक्काचं पाहिजे. आणि ते आमच्या हक्काचं म्हणजे कुठलं की आम्हाला पन्नास टक्क्याच्या वर नको, आम्हाला पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण पाहिजे. क्रमांक त्र्याऐंशी जिथं मराठा कुणबी कुणबी मराठा आहे तिथं तत्सम जात म्हणून किंबहुना पोट जात म्हणून मराठा समाजाचं नाव तिथं ॲड करा. हा ज्यावेळी मी विषय त्यांच्या पुढं मांडला त्यावेळी दोन्ही मागासवर्गीय आयोगांनी ह्याच्यावर उत्तर दिलं नाही.
त्याच्यावर त्यांनी चर्चासुद्धा केली नाही. आणि पत माझा जो अनुभव सांगतो किंवा अनेक तज्ज्ञांचं म्हणणं आहे की बिहारमध्ये जशी जातगण जन जनगणना झाली त्या पद्धतीने आज नाही तर उद्या हे महाराष्ट्रात सुद्धा व्हावं लागणार आहे. तर ह्या सगळ्या समाजातल्या लोकांना, मराठा समाजातले लोक असतील, ओबीसी समाजातले लोक असतील, त्यांना मग त्याचा प्रोपोर्शनेट टू पॉप्युलेशन, लोकसंख्येच्या आधारे हे तुम्हाला आरक्षण ते मिळू शकते. कारण का अनेक ओबीसीमध्ये सुद्धा खतखत आहे की आमचं नावानं आम्हाला आरक्षण मिळतंय, पण खऱ्या अर्थाने त्याचं युटिलायझेशन हे आम्हाला होत नाही. हा मुद्दा मी मांडला. पण त्याच्या पलीकडे जाऊन मी सांगितलं, जो केंद्र सरकारच्या हातातला विषय किंबहुना खासदारांच्या हातातला विषय, तो म्हणजे की एकशे पाचव्या घटना दुरुस्तीत जो काय राज्याला अधिकार दिले असं म्हणतात, आज आपण समजू की आताचं जे सरकार आहे त्या सरकारने सांगितलं की आम्ही आरक्षण देणार. आताचं सरकार आरक्षण कुठलं देणार? ते पन्नास टक्क्याच्या वरच देणार आहे. आता पन्नास टक्क्याच्या वर द्यायचं असेल तर दोनदा उडलेलं आहे. एकदा नारायण राणे समिती ज्यावेळी अध्यक्ष होते, मुख्यमंत्री असताना ते उडले, किंवा पृथ्वीराज बाबा असताना ते उडले. त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झालं त्यावेळी ते हायकोर्टात टिकलं पण सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. सुप्रीम कोर्टात टिकत नसताना त्यांनी अनेक निकष काढले की का तुम्हाला हे आरक्षण मिळू शकत नाही, आणि प्रामुख्याने त्याच्यावर सुद्धा चर्चा झाली. त्यात महत्त्वाचा मुद्दा मी समितीच्या प- बैठकीमध्ये मांडला, जो खासदारांना पटला. मी त्यांना सांगितलं की राज्याला अधिकार दिले असं तुम्ही म्हणता एकशे पाचव्या घटना दुरुस्ती, मी तिथे बोललो त्या स त्या सभागृहामध्ये बोललोय. त्याचा अर्थ काय की राज्याला अधिकार दिले म्हणजे काय, अपवादात्मक परिस्थिती असताना अपवादात्मक परिस्थिती तुम्ही कशी सिद्ध कराल? राज्याला अधिकारी तु तुम्ही द्याल. सुप्रीम कोर्ट असे त्यांनी पाच सहा निकष काढलेले, पाच सहा पॅरामीटर काढले, त्यातलं एकच पॅरामीटर मी तुम्हाला सांगतो. ते पॅरामीटर पॅरामीटर म्हणजे काय, तुमची तिथली परिस्थिती should be far flung and remote. तर फार फ्लंग अँड रिमोट म्हणजे काय, दूरवर आणि दुर्गम ही परिस्थिती पाहिजे तरच तुम्ही पन्नास टक्क्याच्या वर देऊ शकता. आता दूरवर आणि दुर्गम म्हणजे काय, की त्याचा रस्ता नाही, रोड नाही, पाणी नाही, ही परिस्थिती आज राहिली आहे का? तशी राहिलेलीच नाही. आणि हा जजमेंट केव्हाचा आहे? एकोणीसशे ब्याण्णवचा आहे. म्हणजे एकोणीसशे ब्याण्णवचा निकष आज लागू होणार का? म्हणून राज्य सरकारने सुद्धा आरक्षण दिलं. आपण धरू ते जे मुख्यमंत्री महोदयांनी शपथ घेतली म्हटले आम्ही आरक्षण देणार. आता आरक्षण दिल्यानंतर ते तुम्ही जे बारा टक्के तुम्ही सात टक्के द्याल, सात टक्के द्याल, सामाजिक मागास सिद्ध केल्यानंतर. हं, परत महत्त्वाचं लक्षात ठेवा, तुम्ही सामाजिक मागास सिद्ध केल्याशिवाय तुम्हाला आरक्षण देता येत नाही. तुम्ही सामाजिक मागास सिद्ध झाल्या झाल्यानंतर दिलं आरक्षण समजा, तरी या अडथळा येणारच आहेत ना सर्वोच्च न्यायालयाचे. म्हणून मी खासदारांना विनंती केली की तुम्ही ह्या गोष्टी सॉल्व्ह करण्यासाठी एक पंतप्रधानांना आपण एक निवेदन देऊ. आपण सर्वजण एकत्र आलो आहेत, सगळ्या पक्षातले खासदार इथं आलेले आहेत आणि म्हणून आज दोन ठराव तिथं पारित झाले. ते ठराव मी मुद्दाम आपल्या पुढं वा <clears throat> वाचू इच्छितो. पहिला ठराव, माननीय सर्वोच्च न्यायालय माननीय सर्वोच्च न्यायालयाचे इंदिरा साहनी विरुद्ध भारत सरकार या खटल्यावर निकालानुसार एखादा राज्यात समाजाला आरक्षण देता असताना पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडता येत नाही. जर ही मर्यादा ओलांडल्या ओला ओलांडण्याची असल्यास तो समाज अपवादात्मक परिस्थिती असल्यास सिद्ध करावे लागेल. परंतु अपवादात्मक परिस्थिती निकष हे एकोणीसशे ब्याण्णवच्या काळातील असून तशी परिस्थिती आता देशभरात कुठेच दिसत दिसू येणार नाही दिसून येणार नाही. त्यामुळे अशा परिस्थितीत अशा परिस्थितीनुसार अपवादात्मक परिस्थिती निकष हे ठरवण्यात यावे असा ठराव आम्ही करीत आहोत. म्हणजे सगळ्या खासदारी पत्र पंतप्रधानांना देणार आहे, एकोणीसशे ब्याचा निकष लावू नका. म्हणजे राज्यांनी उद्या आरक्षण दिलं सुद्धा ते टिकणारं आरक्षण ते त्यांचं म्हणणं असेल, पण हाच आडवा मुद्दा येणार पन्नास टक्क्याच्या वर तुम्हाला जर द्यायचं असेल तर हा डेफिनेशन हे फारफ्लंग रिमोट जे उदार मी एक पॅरामीटर मिळाला हे सुप्रीम कोर्टचं नुसतं एक जनरल रिडिंग आहे, एक रिडिंग आहे, तो काही कायदा नाही आहे. म्हणून हे पार्लमेंटने करावं असं खासदारांनी सुद्धा तो ठराव केलेला आहे. दुसरा ठराव ज्याच्यातनं आपलं आरक्षण उडालं होतं तो ठराव आम्ही केला, जो सगळ्यात महत्त्वाचा तो नुसतं मराठा समाजाला लागू नाही, तो सगळ्या ओबीसी समाजाला लागू आहे, एस टी आणि एस सीना सोडून तो पूर्ण देशाला लागू होणार आहे. कारण तो तो कायदा तसाच झाला आहे मराठा समाजासाठी, त्याचा त्याचा निकष हे सगळ्या सगळ्या समाजातल्या लोकांना आणि सगळ्या राज्यातल्या लोकांना लागू होऊ शकतो. त्याच्यामुळे हा विषय नुसता महाराष्ट्रापुरतं मर्यादित नाही, हा विषय देशापुरतं देशासाठी आहे. तो ठराव मी वाचतो ज्याच्यावर सगळ्या खासदारांनी सह्या केलेले. ठराव क्रमांक दोन, मराठा समाज सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास असल्याने या समाजाचे लोकसंख्येच्या तुलनेने शासकीय नोकऱ्या व शिक्षणामध्ये अपुरे प्रमाण असल्यास अहवाल न्यायमूर्ती गायकवाड आयोगाने दिला होता. या अहवालाच्या आधारे महाराष्ट्र सरकारने मराठा समाज शासकीय नोकऱ्या व शिक्षणामध्ये आरक्षण दिले होते. मात्र या आरक्षणास माननीय सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिल्यानंतर माननीय सर्वोच्च न्यायालयाने मराठा समाज शिक्षणातील व नोकरीतील प्रतिनिधित्व मोजत असताना शंभर पैकी न मोजता ते खुल्या प्रवर्गातील अठ्ठेचाळीस पैकी मोजले. यामुळे मराठा समाजाची टक्केवारी जास्त दिसून आली. म्हणजेच मराठा समाजाचे प्रतिनिधित्व पुरेसे असल्यास माननीय न्यायालयाचा समज झाला. टक्केवारी मोजण्याची ही पद्धत चुकीची असून मराठा समाजाचे प्रतिनिधित्व अठ्ठेचाळीस पैकी न मोजता शंभर पैकी मोजावे असा ठराव आम्ही संमत करीत आहोत. हा याचा हा सुद्धा महत्त्वाचा ठराव पार्लमेंटमध्ये तर हे व्हायलाच पाहिजे, पण तोपर्यंत क्युरेटिव्ह पिटिशन जे आहे आपलं जे राज्य शासनाच्या हातातलं आहे त्यांनीसुद्धा ह्या गोष्टी तिथं मांडाव्या लागतील जर त्यांना त्या पूर्वीच्या ऑर्डरप्रमाणे स्टे आणायचा असेल. असे दोन महत्त्वाचे ठराव ह्या सगळ्या खासदारांनी दिले आणि म्हणून मी परत एकदा सगळ्या खासदारांनी इथं
काय राहिलं का बघा.
म्हणून सगळ्या खासदारांनी इथं आले याबद्दल मी सगळ्या खासदारांचा आभार व्यक्त करतो. आणि पंतप्रधान आणि केंद्र सरकार यांनी या विषयावर लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे, इंटरव्हीन करणं गरजेचं आहे. हा नुसता राज्याचा विषय म्हणून चालणार नाही, कारण का राज्याचा विषय असला तरी ते टिकणार नाही, हे आम्ही आज तिथं या मीटिंगमध्ये या बैठकीमध्ये नमूद केलं आहे. म्हणून नुसतं वर्ण ही मजा बघून चालणार नाही. आणि ह्या ठरावाप्रमाणे ह्या ठरावाप्रमाणे जर का केंद्र सरकारने सुद्धा लक्ष दिलं नाही तर मग गाठ आमच्याशी आहे, मग आम्ही सुद्धा मग पुढाकार घेणार, आम्ही सुद्धा दिल्लीत वेळ प्रसंगी इथं येऊन मुक्काम करू, इथं या थंडीत मुक्काम करू, हजार लोक इथं येतील. पण ह्या विषय तुमच्या हातातले विषय आहेत, हे तुम्ही लवकर सोडवा. आज सगळ्या पक्ष सगळ्या पक्षात सगळ्या सगळ्या अक्रॉस पार्टीज या सगळ्या लोकांनी सगळ्या खासदारांनी सही केले. त्यांनी बघितलं नाही आम्ही भाजपमधले आहोत, आम्ही राष्ट्रवादीमधले आहोत, आम्ही शिंदे गटातले आहोत, आम्ही पवार गटातले आहोत, आम्ही उद्धव ठाकरे गटातले आहोत, किंबहुना आम्ही शिंदे साहेब आणि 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 सगळ्या गटातले आम्ही कोणी असो, आम्ही इथं अजिबात त्यांनी काही पाहिलं नाही आणि सगळ्यांनी सह्या केल्या. आणि म्हणून या प्रसंगी परत एकदा मी मी निमंत्रक या नात्याने मी सगळ्या खासदारांचा मनापासून आभार व्यक्त करतो. आपण आपल्या सगळ्या मीटिंग्ज असताना सुद्धा पण समाजाची बाजू महत्त्वाची आहे आणि समाजाला न्याय देण्यासाठी आपण सर्व आलात याबद्दल परत एकदा सगळ्यांचा आभार व्यक्त करतो.
परत एकदा सांगा, आत किंवा वरचं असलं तरी सुद्धा हे करावं लागेल. आतलं असलं आणि वरचं असलं तरी सुद्धा करावं लागेल, हे महत्वाचं सांगा.
आणि सगळ्यात दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा तिथं या मीटिंगमध्ये झाला की तुम्हाला कुठल्याही पद्धतीचं आरक्षण द्यायचं असेल, कसल्याही पद्धतीचं आरक्षण जर द्यायचं असेल, तुम्हाला पहिल्यांदा सामाजिक मागास सिद्ध करावे लागेल. हा मी म्हणत नाही नुसतं, हे सगळे कायदेतज्ञ म्हणतात, हे केंद्रीय मागासवर्गीय आयोगाचं सुद्धा म्हणणं आहे आणि हे राज्य मागासवर्गीय आयोगाचं सुद्धा म्हणणं आहे. आणि या खासदारांना सुद्धा सांगितलं की नुसतं मीटिंगला नुसतं बैठकीला आज चांगला आहे, पण तुम्ही सुद्धा जे जे तुमच्या संबंधितले जे सरकार असेल ताबडतोब तुम्ही युद्ध पातळीवर हे पूर्ण एकदा सर्वेक्षण हे करून घ्या, अशी सर्व खासदारांना सुद्धा मी विनंती केली.
राजेश, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे
मी फोन पण केला, दोन्ही मेल गेलेत.
एक लक्षात घ्या, थांबा ना, एक लक्षात घ्या, मी प्रामाणिकपणाने आमच्या प्रा आमच्या टीमने प्रामाणिकपणाने सगळ्यांना सांगितलं. आम्ही का सांगू नये, काय स्वार्थ आहे आमचा त्याच्यात? मी सगळ्या प्रमुख लोक जे असतील, जे प्रमुख लोक असतील ते त्यांना मी स्वतः फोन केलेत. नाव विचारलं तर मी सगळ्यांची नावं सुद्धा देऊ शकतो, मी स्वतः फोन केलेले आहेत. पण माझं त्याच्या पलीकडे आहे. ज्यावेळी तुम्हाला लक्षात आलं ही मीटिंग दिल्लीत आहे तर तुम्हाला फोनची सुद्धा काय गरज आहे? गरीब मराठा समाजाला न्याय देण्यासाठी तर आपण तुम्ही येणं तुमची जबाबदारी आहे. मी काय राजकारण करायला आलोय का इथं? मी सुद्धा आलोय ना ह्या ह्या समाजाला कुठेतरी कायदेशीर बाब च्या बा कायदेशीर बाबीच्या माध्यमातून न्याय मिळावा.
राज्यातले वेगवेगळे महत्वाचे नेते, ज्येष्ठ नेते, पक्षाचे प्रमुख आज दिल्लीमध्ये आहेत. मग ते शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, इतर नेते आहेत, त्यांनी या बैठकीला न येणं कसं पाहता?
हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारा. हां, हा प्रश्न माझा नाही आहे. माझा प्रश्न काय, मी सगळ्यांना बोलवलं. मी पवार साहेबांच्या सकट सगळ्यांना निमंत्रित केलेलं आहे. वेळ प्रसंगी तुम्ही मला विचारलं कोणाकोणाला फोन आले तेव्हा मी ते सुद्धा सांगेन. पण आज चांगली बाब काय की सगळ्या पक्षातले लोक इथं आले आणि श्रीनिवास पाटलांचा मला फोन आला, डायरेक्ट पाच सहा हजारांचा मला फोन आला. श्रीनिवास पाटील असतील, अनेक ज्यांची तब्येत बरी नाही, संजय धोत्रेंचा असेल, अशा अनेक लोकांचे जे तब्येती बरी नाहीत ते सुद्धा ते येऊ शकले नाहीत. बाकी एक ठराविक आणि चार पाच खासदारांचे सुद्धा मला पत्र आलेले आहेत.
याच्या पुढची रणनीती काय असणार आहे तुमची?
पंतप्रधानांची तुम्ही भेट घेणार आहात, भेटीचं कधी कधी आहे? पंतप्रधानांची भेट कधी होणार आहे?
आता सगळ्या खासदारांनी सह्या दिलेल्या आहेत. तिथं रावसाहेब दानवेसुद्धा होते. माझा अंदाज आहे की ते स ते मंत्री असल्यामुळे ते पुढाकार घेतील आणि जास्तीत जास्त लोक सगळ्या खासदारांना जाऊन ते चर्चा करतील. मला त्यांनी निमंत्रित केलं तर मी त्यांच्या जाईन. मी पूर्वीपासून त्यांची भेट मागतो, आज नाही मागितलं असं नाही आहे. पूर्वीसुद्धा मी भेट मागितली होती मराठा समाजाला मी खासदार असताना, त्यावेळी ती मिळाली नव्हती. पण आता मी अपेक्षा ठेवतो की एवढी मोठी मुवमेंट चालू आहे, मराठा समाजाचा विषय ऐरणीवर आहे, तुम्ही आम्हाला बोलव आणि तुम्ही नाही बोलवता आम्हाला तुम्ही निमंत्रण देत असं निमंत्रण नाही, तुम्ही आम्हाला सांगा अपॉइंटमेंट देतो, उद्या मी आहे मुक्काम पोस्ट दिल्ली, मग काय अडचण नाही.
यापूर्वी खासदारांची या ठिकाणीच बैठक झाली होती महाराष्ट्र सदनामध्ये, त्यावेळेस देखील ते म्हटले होते की पंतप्रधानांना आम्ही भेटणार आहोत, ती देखील भेट झाली नाही. पंतप्रधान भेट देत नाहीयेत, टाळतायत असं वाटतं.
कोणाला कोणाला आता आता काय मी मी बऱ्याच दिवसांनी दिल्लीला आलो आहे, तेव्हा इथं काय चालू आहे मला, मी आउट ऑफ टच आहे, मला माहीत नाही.
सर्वच खासदारांची, सर्वपक्षीय खासदारांची या ठिकाणी भेट झाली होती. हेमंत पाटलांनी
आज आलो आहे, ह्याच्या पुढे विचारू.
पण राजे राजे तुम्ही पण खासदार होतात राज्यसभेचे, तुम्हाला भेट अं, मिळाली नव्हती. त्यानंतर हेमंत पाटील होते, त्यांनी इथं आंदोलन केलं, त्यांना भेट मिळाली नव्हती. वारंवार तुम्ही दिल्लीमध्ये येताय, चक्रा मारताय, परंतु त्याचा उपयोग काय? या चर्चेचा उपयोग काय
भेट जर मिळत नसेल तर
मला
जर केंद्र सरकार तुम्हाला भेट
उपयोग काय?
मला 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 असं मला असं वाटते मला असं वाटते आता खासदार नाही ना म्हणून लवकर भेटूल.
प्राईम मिनिस्टर भेटत नसेल तर?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.